नमस्कार, माय FMची मी आहे RJ Vaishnavi. Mahindra Tractors पॉडकास्टमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते आहे. जेव्हा आपण कृषी क्षेत्रात चर्चा करत असतो ना, तेव्हा जुन्या पद्धती आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहेत, पण जसं जसं वर्ष पुढे चाललेलं आहे आणि नवनवीन दिवस येतो आहे, तसंच तंत्रज्ञान किती महत्त्वाचं आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. आजचा आपला पॉडकास्टचा विषय आहे कांद्याची लागवड. पण एक व्यक्तिमत्व जे आपल्यासोबत आहे आज उपस्थित, ते आपल्याला इतक्या नवनवीन गोष्टी सांगणार आहेत. म्हणजे खूप छान मेळ आहे तो कृषी क्षेत्रात तंत्रज्ञान आणि यांत्रिकीकरणाचा. आपल्यासोबत आहेत सौरभ कदम सर, जे स्वतः एक सिव्हिल इंजिनियर आहेत आणि कांदा शेतीमध्ये भरपूर प्रगती आणण्याचा प्रयत्न ते करत आहेत. पण नेमकं त्यात काय आहे, कसं होणार आहे, काय बदल घडणार आहे हे आपण जाणून घेऊयात. सर, तुमचं खूप स्वागत आहे महिंद्रा ट्रॅक्टर्सच्या पॉडकास्टमध्ये.
नमस्कार.
मला सगळ्यात पहिल्यांदा तुमचं शिक्षण आणि तुमची सुरुवात ही कशी झाली याबद्दल सांगा.
ओके. तर मी सौरभ कदम. आमचं गाव जे आहे देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर आहे. तर तसं शिक्षण माझं BE civil आणि MTech construction management झालं आहे. 2015 साली ज्यावेळेस गावाकडं शिक्षण संपवून आलो, तर माझी ओळख आमच्याच गावातील प्रसाद देशमुख यांच्याशी झाली. दरम्यानच्या काळामध्ये शेतीची आवड मला आणि प्रसादजी दोघांनाही असल्यामुळं आम्ही एका फार्मर्स क्लबला जॉईन झालो. शेतकरी राजा फार्मर्स क्लब आमच्या देवळाली गावातीलच आहे. राहुरी तालुक्यातील प्रोग्रेसिव्ह फार्मर्स आमच्या ग्रुपला अटॅच आहेत आणि तिथं शेतीच्या समस्यावरती सतत चर्चा व्हायची आणि त्या चर्चेतून एक आमच्या असं लक्षात येतं आहे का मजूर ही समस्या दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपल्याला काही मशीन्स डेव्हलप करणं गरजेचं आहे. काही मशीन्स असलेल्या मशीन्सचा वापर कसं आपल्याला योग्यरित्या करता येईल याचाही विचार आम्ही करत गेलो आणि दरम्यानच्या काळात हा आमचा सगळा स्टार्टअप उभा राहिला. कांदा शेती हा असा विषय आहे का जिथं मजुरांची गरज सर्वात जास्त आहे.
सर, असं म्हणतात की कांदा शेती ही खूप फायद्याची ठरू शकते, पण त्याकरता मला माहिती आहे की भरपूर आव्हानं असणार आहेत. तर महाराष्ट्रात काय किंवा भारतात काय, याची आव्हानं कोणकोणती आहेत?
कांदा हा खूप तसा सेन्सिटिव्ह क्रॉप आहे.
हं.
शक्यतो दोन सीझनमध्ये याची लागवड होते. एक खरीप असतो, एक रब्बी असतो.
हं.
खरीप हा जो कांदा मार्केटला येतो हा डायरेक्टली कन्झ्युम करण्यासाठी येतो.
हं. हं.
बट जो रब्बीचा कांदा आहे, रब्बी चा कांदा हा स्टोरेजसाठी जातो.
अच्छा. हं.
म्हणजे एकदा स्टोअर केल्यानंतर तो वर्षभर पुरवठा त्या कांद्याचा होतो.
हं.
आता आव्हानं पिकवण्यासाठी शेतकऱ्यांना बऱ्याच आहेत.
बरोबर.
जसं की सगळ्यात मोठं आव्हान हा मजूर हा सगळ्यात मोठा विषय आहे.
हं, हं.
म्हणजे कांदा शेती ही अशी गोष्ट आहे ना जिथं 80,000 ते 1 लाख रुपयापर्यंत पर एकर हा खर्च शेतकऱ्यांना येतो आणि तिथं जवळजवळ 50% म्हणजे 40 ते 50 हजार रुपये खर्च हा निव्वळ हा फक्त मजुरीवरती खर्च होतो. मग त्याच्यामध्ये पुनर्लागवड असेल, म्हणजे एक तर रोप टाकण्यापासून पुनर्लागवड, त्याच्यानंतर खुरपणी, निंदणी आणि शेवटचं जे आहे हार्वेस्टिंग.
हं. हं.
हार्वेस्टिंग झाल्यानंतरही स्टोरेजमध्ये परत ग्रेडिंग करणं, हे सगळ्या ॲक्टिव्हिटी आजही बऱ्यापैकी हे मजुरांद्वारेच केल्या जातात.
बरोबर.
सो मजूर समस्या हा एक त्याच्यामधला विषय आहे. आणि दुसरा जो महत्त्वाचा आव्हान शेतकऱ्यांसमोर कांदा पिकवण्यासंदर्भातलं जे आहे ते पर एकर यील्ड, म्हणजे याचं एकरी उत्पादन क्षमता जी आहे त्या क्षमतेच्या बरेच मागं अजून शेतकरी, म्हणजे एकरी 10 टन 12 टन शेतकरी घेत आहे, तर तिथं कांद्याचं पोटेन्शियल 20 टन 25 टनापर्यंत पण आहे.
हं. हं.
सो तिथपर्यंत जाण्यासाठी काही प्रिसिजन किंवा काही SOP शेतकऱ्यांना फॉलो करणं गरजेचं पडणार आहे.
हं. हं.
सो मी असं म्हणेन का प्रोडक्टिव्हिटी आणि लेबर शॉर्टेज हे दोन आव्हानं आहेत.
हं. हं. हं.
आणि तिसरं जे आव्हान आहे की नैसर्गिक आपत्ती, दिवसेंदिवस अवकाळी पाऊस वगैरे येणं किंवा धुकं धुई पडणं, म्हणजे एक दिवस जरी धुकं पडलं तर कांद्याचं पूर्ण कांद्याची पात करपते, असं त्याच्यातलं आहे.
हं. बरोबर. हं. हं. हं.
सो ते एक आव्हान आपण बघितलं पाहिजे. पण त्याच्यासाठी पण प्रिसिजनच कदाचित काम करेल.
हं. हं.
आपल्या देवाने आपल्याला सगळ्यात म्हणजे मी असं म्हणेल का फ्री ऑफ कॉस्ट एखादी गोष्ट जी दिलेली आहे ना का शेतीमध्ये, ती आहे व्हेंटिलेशन.
हं.
आणि त्या व्हेंटिलेशनचा पुरेपूर वापर करून आपण हे जे अनैसर्गिक जे होतं आहे सगळं, तर वेदर कंडिशन्सला म्हणजे बॅड वेदर कंडिशन्समध्ये सुद्धा आपला क्रॉपचा परफॉर्मन्स चांगला येण्यासाठी तिथं आपल्याला जे काम मदतीला येणार आहे ते व्हेंटिलेशन आहे.
हं. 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 हां. हं.
आणि मग ते व्हेंटिलेशन प्रॉपर येण्यासाठी मग प्लांटेशन पण प्रिसिजनमध्ये होणं गरजेचं आहे.
हं.
सो या 2-3 जे आव्हानं आहेत ते सगळ्यात महत्त्वाचे आहेत.
हं.
आणि परत एक आव्हान असं मी म्हणू शकतो का रेट्स, कांद्याचे रेट्स आज जे मिळत आहेत शेतकऱ्यांना ग्लोबली आपण विचार करता ते फार कमी आहेत.
हं. हं. ओके. हं.
मग तिथं येण्यासाठी काय आहे, आपला कांद्याचं क्वालिटी पण त्या लेवलला आणणं गरजेचं आहे.
करेक्ट, करेक्ट.
म्हणजे आपण ज्यावेळेस ग्लोबल मार्केटचा विचार करू त्यावेळेस आपलं पोस्ट हार्वेस्ट क्वालिटीवरती पण जास्त कॉन्सन्ट्रेट करणं गरजेचं आहे.
हं. हं.
सो असे एक 4-5 आव्हानं आहेत शेतकऱ्यांना कांदा पिकासंदर्भातले.
बरोबर. तर सर, आपण जेव्हा क्वालिटीबद्दल चर्चा करतो, जी जमीन आपण निवडतो आहोत, ज्या बिया आपण निवडतोय किंवा सिंचन आहे, या बाबतीत शेतकऱ्यांनी कोणती काळजी घेतली पाहिजे मग?
त्याच्यामध्ये जमीन जी आहे कांद्यासाठी, आता कांद्यामध्ये काम करणाऱ्या विविध रिसर्च सेंटर्स आहेत, गव्हर्नमेंटच्या आहेत, प्रायव्हेट पण आहेत. त्याच्यामध्ये मुख्यत्वे Directorate of Onion Garlic Research Centre, त्याच्यानंतर आपल्याकडची काही स्टेट युनिव्हर्सिटीज, कृषी विद्यापीठं जे आहेत जे कांद्यामध्ये काम करतात, आणि नाबार्ड, नाफेड अशा ज्या संस्था आहेत किंवा NHRDF ह्या पण संस्था याच्यामध्ये काम करतात.
हं. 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 हं.
सो त्यांनी एक ॲग्रोनॉमीची एक SOP दिलेली आहे. सो त्याच्यामध्ये सॉईल सिलेक्शन हा जो विषय आहे, तर कोणत्याही प्रकारची जमीन असेल तरी कांदा तिथं आपल्याला घेता येतो.
हं.
शक्यतो मध्यम स्वरूपाची जमीन ही कांद्याला जास्त मानवते.
हं.
त्याच्यानंतर बियाण्यांचा जो विषय आहे, खरीप आणि रब्बी याच्यामध्ये दोन्हीमध्ये व्हरायटीज वेगळ्या वेगळ्या आहेत.
हं. हं.
मुख्यत्वे ज्यावेळेस रब्बीचा विचार करतो शेतकरी, हा स्टोरेज कॅपॅसिटीचा विचार करतो, याची शेल्फ लाईफ किती आहे कांद्याची.
हं.
So that is an varietal parameter, की व्हरायटीवर अवलंबून असणारा पॅरामीटर आहे की किती दिवस हा कांदा स्टोरेजमध्ये टिकणारा आहे.
हं. हं.
आणि बऱ्यापैकी शेतकरी स्वतःचंच बियाणं तयार करणार, कारण की कांद्यामध्ये आणखी आपल्याकडे हायब्रिडायझेशन नाही आहे.
हं, हं. ओके.
सो कांद्याचं बियाणं आपण स्वतः शेतकरी घरी तयार करू शकतात.
हं, हं.
त्याच्यामध्ये सिलेक्शन हीच एकमेव पद्धत आहे.
हं.
चांगला सिलेक्शन करून कांदा निवडून त्याचंच आपण बियाणं तयार करतो.
हं.
तर असे बरेच शेतकरी तिथं फॉलो करतात.
हं.
आणि राहिला विषय इरिगेशनचा, सो आजही मी आता सर्व शेतकरी जे मला बघत असतील ते सगळ्यांना तेही आवाहन करेल का आधुनिक काही सिंचन पद्धतीचा वापर आपण आता शेतीमध्ये केला पाहिजे. मग फक्त पाणी बचत करायचं म्हणून इरिगेशन प्रॅक्टिसेस आपण एनहान्स करायच्या तर तसं नाही आहे. प्रॉडक्टिव्हिटी आपल्याला वाढवायची असेल तर आपल्याला आधुनिक सिंचन पद्धतीचा वापर करावा लागेल. त्याच्यामध्ये मग मायक्रो इरिगेशनमध्ये आपण आता रेन पाईप आलेत, स्प्रिंकलर इरिगेशन आहे आणि ड्रीप इरिगेशनचा वापर आहे. सो ह्या मॉडर्न इरिगेशन प्रॅक्टिसेसचा वापर करून आपण अजून आपली प्रोडक्टिव्हिटी नक्कीच वाढवू शकतो. त्याच्यानंतर तिथं पण मजूर आपण थोडंसं कमी करू शकतो. म्हणजे शेवटी दारे धरण्याला पण माणसं लागत आहे. सो तिथं काय आपण मॅनेज करू शकतो, तिथं ॲटोमेशनचा वापर आणू शकतो. सो अशा बऱ्याच गोष्टी आहेत जिथं इरिगेशनमध्ये अजून वाव आहे, प्रचंड वाव आहे त्याच्यामध्ये.
तर सर, कांदा चिरताना तो डोळ्यातनं पाणी तर आणतो, पण असंही म्हटलं जातं की जेव्हा शेतकऱ्याला त्याचं बरोबर मोल मिळत नाही, व्हॅल्यू मिळत नाही, जेव्हा दर वर खाली होतात, त्याचा शेतकऱ्यांवर कसा परिणाम होतो?
कांदा तसं पाहिलं गेलं तर खूप सेन्सिटिव्ह कमोडिटी आहे.
हं.
म्हणजे सरकारला हे खूप आव्हानात्मक आहे का शेतकऱ्यांची बाजू आणि कन्झ्युमरची बाजू दोन्ही बाजू समतोल ठेवण्याचं सरकार कायम प्रयत्न करतो.
बरोबर.
आता ज्यावेळेस कांद्याचे रेट कमी होतात त्यावेळेस आपण म्हणतो शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं, आणि ज्यावेळेस कांद्याचे रेट वाढतात त्यावेळेस आपण म्हणतो का गृहिणींचं बजेट कोलमडलं.
<chuckles>
तर या दोन्ही गोष्टी, आणि कांदा हा असा विषय का भारतीय जे आपण खानपान जे आहे कांद्याशिवाय आपलं किचनच चालू शकत नाही.
खरंय, अगदी बरोबर.
म्हणजे अगदी करी असेल किंवा सलाड असेल, कांदा हा लागतोच.
लागतोच.
सो हेवीली कन्झ्युम केली जाणारी ही कमोडिटी आहे कांदा.
हं, हं.
तर याच्यामध्ये सप्लाय चेन मॅनेजमेंट हा खूप गंभीरताचा विषय आहे कांद्याच्या याच्यामध्ये.
हं.
आता याच्यामध्ये काय आहे का सप्लाय चेन रेग्युलराईज करण्यासाठी सरकार पोस्ट हार्वेस्टमध्ये बरंचसं काही काम करते.
हां.
म्हणजे नाफेडची खरेदी असेल किंवा मग स्टोरेज कॅपॅसिटी एनहान्स करण्यासाठी काही नवीन टेक्नॉलॉजीचा वापर असेल, तर अशा काही गोष्टी आता गव्हर्नमेंट करते.
हं. हं.
बट प्री हार्वेस्ट स्टेजमध्ये पण काही गोष्टी करणं गरजेचं तसं आहे.
हं.
तर त्या दृष्टीने मग शेतकऱ्यांनी मग अधिक टिकवण क्षमता मिळवणारे काही SOPs follow केले पाहिजे.
हं. हं.
म्हणजे कांदा जर टिकवायचा असेल तर फक्त व्हरायटीवर, निसर्गावर अवलंबून नाही राहून चालणार का, काही त्याचे SOPs पण आहे.
हं.
का जसं नायट्रोजनचा वापर कमी केला गेला पाहिजे कांदा पिकवताना, किंवा आपण डिझीज फ्री शेवटपर्यंत कसा ठेवायचा कांदा, कांद्याची पात शेवटपर्यंत हिरवी कशी ठेवायची, याच्यासाठी काम केलं पाहिजे.
बरोबर. हं. हं. हं, हं. हं. बरोबर.
तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत जेणेकरून म्हणजे ओव्हरऑल तर काय होणार आहे का सप्लाय चेन रेग्युलराईज होणार आहे याच्यामध्ये.
हं.
म्हणजे प्री हार्वेस्टमध्ये चांगलं काम केलं तर सप्लाय चेन रेग्युलराईज होईल, क्वालिटी त्याची एनहान्स होईल आणि कदाचित अजून काही फॉरेन मार्केट्समध्ये आपण कांदा आपला घेऊन जाऊ शकतो.
हं. हं.
कारण की भारतीय कांदा हेवीली डिमांडेड आहे फॉरेन कंट्रीजमध्ये, कारण आपल्या कांद्याला जी स्पेशल कॅरेक्टरिस्टिक आहे, पंजन्सी आहे, त्याचा कलर आहे, तो सगळ्या बेस्टच आहे.
हं. करेक्ट. हं, हं.
कारण की हा पण हायब्रिडकडं नाही आहे अजून.
हं.
सो ती आपली एक चांगली बाजू आहे.
हं, हं, हं. तर सर, आपण ही पण चर्चा केली काही वेळापूर्वी की हवामान जे आहे ते आपल्या कंट्रोलमध्ये नाहीये. त्यामुळे कधी कधी असं पण म्हटलं जातं की जेव्हा ऊन लागतं कांद्याला तर कांदा करपतो. पण मग अशी परिस्थिती कशी हाताळली पाहिजे?
ओके, आता बरेच पॅरामीटर्स आहे त्याच्यामध्ये, फक्त ऊन लागतो हा नाही आहे.
हं. हं.
त्याच्यामध्ये अवकाळी पाऊस येणं, आता तो कोणत्या स्टेजला येतोय, कदाचित हार्वेस्टिंग स्टेजला अवकाळी पाऊस जर झाला तर तो कांदा टिकवण क्षमता त्याची पूर्ण लूज होऊन जाते.
बरोबर. हं. हं. हं, हं.
तर अशा वेळेस तो त्या वर्षासाठी तरी शेतकऱ्यांना डायरेक्ट विकणं हाच एकमेव पर्याय उरतो.
ओके. हं.
आता विषय असा आहे की हवामान नक्कीच आपल्या हातात नाही आहे, परंतु हवामानाचं मॉनिटरिंग शेतकरी करू शकतो.
हं. हं.
आज काही आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर करतो किंवा सरळ सोपं मोबाईलवरती आता कळतं पाऊस कधी पडणार आहे किंवा आत्ताची ह्युमिडिटी काय आहे, मग अशा ह्युमिडिटी कंडिशन्समध्ये कोणते रोग येऊ शकतात याचं नाही का आपल्याला प्रॉम्प्टिंग करणारे काही सॉफ्टवेअर्स पण अवेलेबल आहे, काही ॲप्स अवेलेबल आहे, त्याचाही वापर शेतकरी घेऊ शकतात.
बरोबर. हं. हं. हं, हं. ओके. हं, हं.
काही हार्डवेअर्स पण अवेलेबल आहे, जे समजा सेन्सर्स असतील, त्या पिकाच्या अवतीभोवती असणाऱ्या परिस्थितीचं ते नोंद घेतात आणि आपल्याला रिअल टाईम त्याचं नोटिफिकेशन्स येतात.
हं. हां. अच्छा. हं.
सो अशा काही टेक्नॉलॉजीचा वापर करून निश्चितच हवामानावर मात करणं तसं कठीण आहे, बट ॲटलिस्ट मॉनिटरिंग करून निर्णय घेऊ शकतो शेतकरी, I think.
ओके. हं, हं, हं. बरोबर.
सो इरिगेशन मध्ये पण बऱ्याच शेतकऱ्यांचा गैरसमज पण असतात का, जसं की ड्रीपवरती जर कांदा केला तर कदाचित टिकवण क्षमता कमी होते का, तर तसं काही नाही आहे. पण एखादी सिस्टीम वापरायची असेल ना, तर त्याचे काही आपण गोष्टी पण फॉलो केल्या पाहिजे. त्याच्या किती वेळ पाणी द्यायचं आहे, सो त्याची पण महत्त्व आपण जाणून घेतलं पाहिजे. जसं की बऱ्याच शेतकरी आता काय करतात ना, अगदी डोळ्याला पाणी दिसेपर्यंत ड्रीप इरिगेशन चालू करतात. सो ते तसं नाही आहे. फ्लड इरिगेशन आणि ड्रीप इरिगेशनमध्ये तो मेजर बदल आहे का आपण पाणी किती देतोय, किती तास देतोय याच्यावरती कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. अगदी ड्रीप इरिगेशन ज्यावेळेस वापरतोय का ड्रिपरचे डिस्चार्ज किती आहेत तेही चेक केलं पाहिजे. प्रॉपर डिस्चार्ज जाण्यासाठी प्रेशर पण चेक केला पाहिजे. आणखी दुसरा एक गैरसमज शेतकऱ्यांमध्ये आहे का, जसं स्प्रिंकलर इरिगेशन वापर जर केला तर कांदा टिकवण क्षमता त्याची कमी होते. काही प्रमाणात ते खरं पण असेल, परंतु काही शेतकरी जे माझ्या संपर्कात आहे शेवटपर्यंत स्प्रिंकलरवरती कांदा उत्पादन करून ती टिकवण क्षमता त्याची चांगली मिळवतात. पण तिथं अगेन की तुम्ही जे सिस्टीम वापरताय त्याची प्रॉपर प्रॅक्टिसेस जाणून घेतलं गरजेचं आहे. जसं स्प्रिंकलर इरिगेशन वापरत असेल तर शेवटचं पाणी किती दिवसापर्यंत द्यायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार शेतकऱ्यांनी नक्कीच केला पाहिजे. ज्यावेळेस आपण आधुनिक सिंचन पद्धतीचा विचार करतो तर त्याच्या पाठीमागं जे शेतकरी ऑलरेडी त्याच्यामध्ये काम करतात त्या शेतकऱ्यांना भेटून काही त्यांच्याशी हितगुज करून काही गोष्टी आपण स्वतः ठरवल्या पाहिजे.
तर सर, पूर्वीच्या पद्धती आणि आताच्या पद्धती शेतीत खूप बदललेल्या आहेत. म्हणजे मॅन्युअल आणि मशीन या दोन पद्धती. तर दोन्ही पद्धतींची तुलना केली तर मला त्यात सांगा की काय मूल्य आहेत?
आता हे बघा, मशीनचा वापर शेवटी शेतकरी का करायला लागले, कारण की मजूर समस्या आहे.
बरोबर.
प्रत्येक ॲक्टिव्हिटीला मजूर मिळणं हे खूप कठीण झालं आहे आणि मजुरांची क्रयशक्ती म्हणजे दिवसेंदिवस माणसाची क्रयशक्ती कमी झाली.
हं. हं.
सो अशा काही गोष्टी आहेत का मशीनचा वापर अनिवार्य आहे इथून पुढच्या काळामध्ये.
हं, हं.
मग कोणत्याही ॲक्टिव्हिटीज असो तिथं मशीनचा वापर येणार आहे. आता कांदा लागवडीच्या विषयामध्ये ज्यावेळेस आपण मशीनचा वापर आणि लेबरचा वापर असा ज्यावेळेस विचार करतोय तर सगळ्यात महत्त्वाचं हा थोडासा सोशल विषय आहे का आपण बघतो का महिला मजूर जास्त याच्यामध्ये काम करतात.
हं. ओके. हं.
त्यातल्या त्यात लागवडीची अशी गोष्ट आहे ना, तिथं महिला मजूर जास्त आहे.
हं.
मग आता ज्यावेळेस महिला मजूर शेतामध्ये कांदा लागवडीचं असेल काम किंवा कोणत्याही लागवडीचं असेल, काय होतं दिवसभर झुकून काम करायचं आहे, कमरेत वाकून दिवसभर उभं राहायचं आहे.
हं. हं.
ओल्यामध्ये लागवड जर असेल तर चिखलात उभं राहायचं आहे. प्रत्येक एक पाय ज्यावेळेस चिखलातून उचलून पुढं ठेवायचा आहे ना, तो 1 फूट, कदाचित अर्धा फूट, 1 फूट खाली जातोय जमिनीमध्ये, चिखलामध्ये, तो उचलून ठेवायचा आहे. म्हणजे प्रचंड कष्टाचं काम आहे ते. सो फार्म ड्रजरी हा एक सोशल विषय आहे आपल्याकडं, तिथं आपण पॉझिटिव्हली बघणं गरजेचं आहे. म्हणजे ॲज अ सोसायटी म्हणून आपण ते पॉझिटिव्हली बघणं गरजेचं आहे. सो मशीनच्या वापराने आपण फार्म ड्रजरी कमी करू शकतो, हा एक विषय. दुसरं, प्रिसिजन आणणं. जसं ट्रान्सप्लांटिंग ज्यावेळेस आपण कांद्याची करतो तर दोन ओळीतलं अंतर किती असावं, दोन रोपातील अंतर किती असावं, लागवडीची खोली किती असावी, हे सगळं ज्यावेळेस आपण मॅन्युअली किंवा लेबरद्वारे करायला जातो तर ते आपल्या कंट्रोलमध्येच राहत नाही आणि त्याची कन्सिस्टन्सी पण मिळत नाही. कदाचित आता गावाकडे काय कशी परिस्थिती असते का, पर एकर एक टेंडर दिलं जातं, लेबरची एक टोळी असते आणि त्याला ते टेंडर दिलं जातं. सो त्यांना ते पर एकर ठरवलेलं काम असतं. सकाळी काम चालू केल्यानंतर संध्याकाळी संपेपर्यंत लागवडीतल्या अंतरात फरक पडतो, लागवडीच्या खोलीवरती फरक पडतो, एकंदर प्लांट पॉप्युलेशनवरती फरक पडतो. म्हणजे अशा सगळ्या गोष्टी आहे का जिथं मशीनचं इंटरव्हेन्शन आता येणं गरजेचं आहे. Not only for precision, per acre yield सुधारण्यासाठी म्हणा किंवा मग फार्म ड्रजरी मुक्त करण्यासाठी, या सगळ्या गोष्टी आपल्याला आणणं गरजेचं आहे आता.
सौरभ सर, सुरुवातीपासून तुम्ही एक शब्द वापरत आहात की प्रिसिजन खूप महत्त्वाचं आहे, कारण कांद्याचं पीक हे थोडं सेन्सिटिव्ह आहे. आणि आत्ताच तुम्ही मला म्हटलात की मजूर तर काम करतात पण त्याच्यामध्ये डिफरन्स दिसायला लागतो. मग ह्यातच जेव्हा आपण मशीन वापरतो तर ते कोणतं मशीन आहे आणि ते कसं वापरलं जातं मग?
ओके, आता आज तागत तसं पाहायला गेलं तर ज्यावेळेस आम्ही आमचं प्लांटोमेट मशीन मार्केटमध्ये नेलं, आमच्या ह्या मशीनला आम्ही प्लांटोमेट असं नाव दिलेलं आहे. सो हे मशीन येण्यापूर्वी मजुरांनीच बऱ्यापैकी काम होतं आणि आजही बऱ्यापैकी मजुरांनीच काम होतं. प्लांटोमेट हे जे मशीन आहे हे ट्रॅक्टर ऑपरेटेड मशीन आहे आणि हे सेमी ॲटोमॅटिक मशीन आहे. सेमी ॲटोमॅटिक म्हणजे याच्यावरती रोप फिडिंग करण्याचं काम हे मजूरच करत आहे, बट जिथं मजुरांचे जे कष्ट आहे तिथं कमी होणार आहे. म्हणजे comfortable sitting position, sitting postures असं गोष्टी आहेत. सो फार्म ड्रजरी कमी करण्यासाठी प्लांटोमेटचा वापर आपण करू शकतो. दुसरं प्रिसिजन. आता प्रिसिजन प्लांटोमेटद्वारे आपल्याला कसं आणता येईल कांदा लागवडीच्या विषयामध्ये, याच्यामध्ये दोन रोपातील अंतर, दोन ओळीतील अंतर आणि एका ओळीमध्ये दोन रोपातील अंतर, तर हे आपण फिक्स करू शकतो आणि प्रीडिफाईंड वेनी आपण पूर्ण क्षेत्रामध्ये त्या पद्धतीने करू शकतो. जसं दोन ओळीतील अंतर हे 14 सेंटीमीटर आहे, एका ओळीमध्ये दोन रोपातील अंतर आहे, हे आपण बदलू शकतो. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला वाटलं मला प्लांट डेन्सिटी किती ठेवायची, त्यानुसार आपण ते बदलू शकतो. म्हणजे 10 सेंटीमीटर टू 14 सेंटीमीटर, म्हणजे 4 इंचापासून तर 5-5.5 इंचापर्यंत ते ठेवू शकतो. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे कांद्याची खोली. तर कांद्याची खोलीचा संदर्भ क्वालिटीशी पण येतो.
जसं तुम्ही मगाशी बोलला का कांद्याची क्वालिटीचा संदर्भ मग परत एक्सपोर्ट मार्केटशी पण येतो.
हं.
कांदा ज्या खोलीवर आपण लावतोय त्या खोलीवरती डिफाईन होतो का कांद्याचा आकार कसा होणार आहे.
हं.
जसं कांद्याची जर खोली खूप उथळ असेल लागवडीच्या वेळेस तर कांदा चपटा बनतो.
हं, हं. हं. हं.
कांद्याची रोपाची खोली लावतेवेळी जर खूप खोल असेल तर कांदा उभा होतो, त्याला लंबोळका वगैरे म्हणतो आपण, किंवा मोदकासारखा होतो.
हां, हां. हं.
आणि कांदा एक ऑप्टिमम रेंजला जर लागवड झाली फ्रॉम सरफेस तर तो कांदा गोल होतो, ग्लोबल शेप म्हणू आपण त्याला.
हं.
सो ह्या सगळ्या गोष्टी आहे का प्रिसिजन मी म्हणतोय तो हे आता म्हणजे plant to plant distance, plant to plant म्हणजे row to row distance X axis, plant to plant distance Y axis आणि plantation depth is Z axis.
हां. हं. हं. हं.
So all the three axis आपण याच्यामध्ये प्रिडिफाईन करू शकतो, कंट्रोल करू शकतो.
ओके.
आता हे मशीन ज्यावेळेस काम करते हे बेड प्रिपरेशनचं काम सायमल्टेनियसली करते.
हं.
आता बेड ज्यावेळेस प्रिपेअर होत आहे तर दोन बेडमधील अंतर पण व्यवस्थित राखलं जातं. आणि तिथं परत काय होतं का स्ट्रेटर रोज, प्लांटेशनचे रोज स्ट्रेटर असल्यामुळं व्हेंटिलेशन आपल्याला चांगलं मिळतं.
हं.
आता व्हेंटिलेशन काय काम करतं का, जर बॅड वेदर कंडिशन्स कधी कदाचित आल्या तर व्हेंटिलेशन मी असं म्हणाल का ठीक आहे स्प्रे वगैरे करतो आपण, बट व्हेंटिलेशन एक असं शस्त्र आहे जे फ्री ऑफ कॉस्ट गिफ्ट आहे आपल्याला देवाकडून.
हं. हं.
सो ते आपण वापरू शकतो. आणि व्हेंटिलेशनचा वापर केल्यामुळं म्हणजे चांगल्या व्हेंटिलेशनमुळं पीक स्ट्रेसला ओव्हरकम होतं पटकन.
तर सर, हे मशीन तयार तुम्ही केलेलं आहे, खूपच उत्तम आहे. पण त्याच्या आधी काही समस्या जाणवल्या असतील, काही चॅलेंजेस दिसले असतील, तर काय होते ते चॅलेंजेस की तुम्हाला वाटलं की आपण असं हे इनोव्हेशन करायला पाहिजे?
हे बघा, कांदा हा असा विषय आहे, कांद्याच्या लागवडीची खूप चर्चा होते.
हं.
बघा ज्यावेळेस नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हा पीक महिना असतो लागवडीचा, रब्बीच्या प्लांटेशनचा, पेपरमध्ये कुठेतरी बातमी येते लेबरची समस्या, मजुरांची समस्या.
हं. हं, हं.
आपल्याकडे कसमादे पट्टा जो आहे नाशिक जिल्ह्यातील, तो सगळ्यात जास्त तिथं कांदा होतो.
हं, हं. हो.
तिथं रात्री लाईट लावून कांद्याची लागवड चालते.
हं.
तर असे आपण बघतो पेपरमध्ये. सो याच्यामध्ये काय आहे का, कांदा लागवडीच्या वेळेसच्या ॲक्टिव्हिटी जी आहे ना, याचा खूप ओपो आपल्याला बघायला मिळतो.
हं.
याचं कारण असं का, कांदा रोपं आपण जे लावतो, सगळ्यात जास्त डेन्सली पॉप्युलेटेड क्रॉप कोणतं जगात असेल ते कांदा आहे.
हं. हं. हां. ओके.
ते पण मग मी म्हणाल का भारतीय कांदा.
हं.
आता भारतीय कांदा म्हणजे कसं, एक एकरसाठी किती रोपं असायला पाहिजे त्याचं एक कॅल्क्युलेशन आहे.
हं.
जसं एक एकरमध्ये सर्वसाधारण ज्यावेळेस आपण एकदम प्रॉफिटेबल कांदा आपल्याला पिकवायचा असेल तर एका एकरमध्ये 20 टन कांदा आपण काढला तर आपल्याला प्रॉफिट चांगलं मिळू शकतं, लो लाईंग रेट्स जरी असले तरी.
हं. बरोबर. हं.
तर 20 टन कांदा आपल्याला जर पिकवायचा असेल तर एकरी रोपसंख्या आपली एका एकरमध्ये किती असावी, तर ती असली पाहिजे 2 लाख.
हं. हं.
त्याचं लॉजिक पण मी सांगतो तुम्हाला.
हं.
20 टन एका किलो कांद्यामध्ये किती कांदे येतात असं जर विचारलं तर सर्वसाधारण 10 कांदे आपण पकडतो.
हं.
आपण बाजारात गेलो, 1 किलो कांदा घेतला तर 10 कांदे येतात. म्हणजे ऑन अन ॲव्हरेज 100 ग्रॅम एका कांद्याचं वजन आहे.
ओके.
Okay, so 20 ton divide by 100 gram असं जर ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपल्याला उत्तर मिळतं का 2 लाख रोपं.
हं. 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 हं.
आता 2 लाख रोपं जगातील एकमेव असं पीक आहे भारतीय कांदा, का एवढे सगळे आपण रोपं लावतो. आता समजा तुम्ही विचार करा की आपण भात शेती करतो.
हं.
आता भाताचं एक रोप लावलं ना त्याला फुटवे येतात, टिलर्स म्हणतो आपण.
हं. बरोबर. हं.
ते प्रत्येक एका फुटव्याला जे एक दाणा नाही येत त्याला, त्याला असंख्य दाणे असतात.
हं. हं.
सो कांद्याच्यामध्ये हे आव्हान काय आहे माहिती आहे का, एक रोप लावायचं आणि एकच कांदा तयार होणार आहे.
हं.
ओके, सो एकरी रोप संख्या सगळ्यात जास्त.
हं. बरोबर.
आता फॉरेन कंट्रीजच्या काही आम्ही कांदा शेती फॉलो करतो, बघतो.
हं.
तिथं एक गोष्ट आहे का, तिथं कांद्याची ॲव्हरेज बल्ब साईज जास्त आहे. म्हणजे आपल्याकडं कसं आहे ना, 100 ग्रॅमचा कांदा तर तिथं तो कदाचित 300 ग्रॅम 400 ग्रॅमचा असतो.
हं. हो, हो. हं.
तिथं ते त्या त्या लोकांना ते चालतं मोठा कांदा, आणि बराचसा कांदा तो प्रोसेसिंगला जातो, म्हणजे डिहायड्रेशनला वगैरे जातो.
हं, हं. हां, बरोबर. हं. हं.
सो आपल्या भारतीय कांदा शेती आणि बाहेरील देशातील कांदा शेतीमध्ये पण काही फरक आहे.
बरोबर.
आता 2 लाख रोपं एकरी लावणं हे सगळ्यात मोठं आव्हान आहे.
हं, हं, हं.
आता एकरी 2 लाख रोपं जर लावायचे असतील आपल्याला तर मग मजूर एका एकरसाठी किती लागणार आहे याचं ज्यावेळेस आपण विचार करतो तर त्यावेळेस आपल्याला उत्तर मिळतं कमीत कमी 30 मजूर ते 40 मजूर 8 तास जर काम केलं तर 1 एकरचं प्लांटेशन.
किती लागणार? हां. हं. हं. हं.
आता 1 एकरचं प्लांटेशन म्हणजे 2 लाख रोपांचं प्लांटेशन.
हं, हं.
आता बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना हा प्रश्न ज्यावेळेस आपण विचारतो का 1 एकरला मजूर किती लागतं, तर त्यावेळेस त्यांच्याकडनं उत्तर येतं कदाचित 15 मजूर लागतात किंवा 20 मजूर लागतात, परंतु रोप संख्या 2 लाख त्यावेळेस नसते.
हं. हं. हं.
आणि 2 लाख रोप संख्या एकरी बसवण्यासाठी आपल्याला जे मजूर लागतं ते 35 ते 40 मजूर आहे.
बरोबर.
आणि ज्यावेळेस आपण प्लांटोमेट हे मशीनचा शोधच का लागला, कारण की मजुरांची गरज कमी कमी करायची होती आपल्याला.
हं.
आता ज्यावेळेस आपण प्लांटोमेटद्वारे कांद्याची लागवड करतो त्यावेळेस आपल्याला कमी मजुरात म्हणजे 8 ते 10 मजूरमध्ये 1 एकरचं प्लांटेशन 2 लाख रोपांचं आपण करू शकतो असं.
हं. वाह!
तर हे सगळं आहे का कांदा शेतीमध्ये मजुरांची समस्या आणि त्यातल्या त्यात लागवडीच्या टप्प्यामध्ये.
हां. हं, हं, हं.
आता लागवडीच्या टप्प्यामध्ये असे वेळेला जर काम झालं नाही तरी नुकसान पातळी वाढते.
हं. हो, बरोबर.
जसं रब्बी कांद्याचं असं असतं, थंडीचे दिवस त्याला सुरुवातीच्या काळात मिळायला पाहिजे.
हं. हं.
व्हेजिटेटिव्ह स्टेजमध्ये थंडी मिळते आणि जी बल्ब फॉर्मेशन स्टेज आहे, मग रिप्रोडक्टिव्ह स्टेज आपण म्हणू, तर त्या स्टेजमध्ये आपल्याला उन्हाळा असला अपेक्षित आहे.
हं. हं. हं, हं, हं.
सो आयडियली ज्यावेळेस हे दोन सीझन्स त्या कांद्याला मिळतात तरच आपली प्रोडक्टिव्हिटी चांगली मिळते आणि ते होण्यासाठी डिसेंबर महिन्याची लागवड सगळ्यात जास्त उत्पादन देते असा रिसर्च रिपोर्ट पण आहे DOJRकडे.
हं. हं. ओके. हं.
सो डिसेंबर महिन्यातच ती मग लागवड होण्यासाठी त्या दरम्यानच मजूर मिळणं परत मुश्किल होऊन जातं. आता दिवसेंदिवस शेतकरी बघत असतील का आपल्याकडं शिफ्ट होतोय, सीझन शिफ्ट होतोय.
हं.
जानेवारी महिन्यात कधीच लागवड होत नव्हती, आता जानेवारीच्या शेवटपर्यंत लागवड आरामात चालते.
सीझन शिफ्ट होतो. हं. हं. हं.
सो फक्त मजुराच्या समस्येमुळे आपण हे सगळं बघतोय.
हं.
सो वेळेवर लागवड होणं हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय आहे प्रोडक्टिव्हिटीच्या अनुषंगाने. आता मशीनद्वारे ज्यावेळेस लागवड करायचा विचार शेतकरी करत असेल ना, मजूर कमी लागणार आहे, ते काम कमी कष्टाचं आहे, त्यामुळे तिथं कदाचित मजूर त्याला लागणारं मजूर मिळेल मशीनवरती काम करणार.
हं. हं. बरोबर. हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय का, घरोघरी किमान 4 ते 5 माणसं शेतकरी कुटुंबात असतात, तर तेही याच्यामध्ये काम करू शकतात मशीनद्वारे ज्यावेळेस आपण कामाचा विचार करतो.
हां. बरोबर. मशीनद्वारे. हं.
त्याच्यामुळे वेळेवर काम होण्यासाठी मशीनचा वापर हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे.
म्हणजे ह्युमन एररला काहीच जागा नाही जेव्हा मशीन आपण वापरतो आहे त्याच्यात.
Yes.